हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी घेऊन आलेले आहे मस्त असं क्रिस्पी चिकन 65ची रेसिपी. मस्त स्ट्रीट स्टाईलमध्ये बनवून तयार होतं घरच्या घरी. खूप भन्नाट अशी चव लागते याची. आतून खूप रसदार आणि वरून क्रिस्पी असं हे चिकन 65 बनवून तयार होतं. तर बघूयात आपल्याला काय काय साहित्य लागतंय. तर इथे मी जवळपास अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे, जे की स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याचे पीसेस तुम्ही बघू शकता. जर खूप मोठे असतील तर तुम्ही ते कट करून घेऊ शकता. 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये हळद घालायची आहे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक वाटण घालणार आहोत, ज्याच्यामध्ये आहे लसूण, आलं, मिरची आणि कढीपत्ता. तर तुम्ही इथे बघू शकताय. तर आलं, लसूण आणि मिरची हे फाईन पेस्ट करून घ्यायची मिक्सरवरती आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला आणि तो जाडसरच आपल्याला वाटायचा आहे, त्याची फाईन पेस्ट बनवायची नाही आहे. किंवा तुम्ही कढीपत्ता मिक्सरमध्ये न घालता असंच बारीक चिरून घालू शकता, खूप छान चव येते त्याच्यामुळे. तर हे सगळं असं आपण पीसेसना चिकनच्या लावून घेणार आहोत व्यवस्थित असं. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि आता हे आपल्याला अर्धा तास रेस्टसाठी ठेवायचं आहे. व्यवस्थित असं हे सगळं मुरून द्यायचं आहे अर्धा तासासाठी. आणि अर्धा तास झाल्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता लाल तिखट मी घालते आहे, तर तुम्हाला चवीनुसार कितपत तिखट आवडतं त्या एवढं तुम्ही लाल तिखट घालू शकता. त्यानंतर इथे हिंग घालते आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर बाजारामध्ये चिकन 65 मसाला देखील मिळतो, तो सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. किंवा जर नाही घातलं, घरच्या मसाल्यांमध्ये केलं तरी त्याची चव ही खूप छान लागते. त्याचबरोबर याच्यामध्ये धनेपूड ॲड केलेले आहे आणि इथे कॉर्नफ्लॉवर ॲड करते आहे मी. तर कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ एवढंच मी वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ हे घरीच बनवलेलं आहे, मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे तांदूळ. तर कॉर्नफ्लॉवर आणि तांदूळ एवढंच यूज केलेलं आहे मी. तुम्ही इथे मैदा देखील त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर असं हे कॉर्नफ्लॉवर जितपत लागेल त्या किंवा तांदळाचं पीठ जेवढं लागेल तेवढं ॲड करत बघत बघत ॲड करत जाऊन आपण याची अशी कन्सिस्टन्सी होईल अशा पद्धतीने आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत किंवा तेवढंच ते कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता एका एका पिसाला व्यवस्थित असं कोटिंग होईल तितपत आपण ॲड करायचं आहे. आणि आता हे 1 तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्ही ते ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता. व्यवस्थित असं 1 तासाचं मॅरिनेशन झाल्यानंतर याच्यामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. तर तेल फ्राय करताना हे तापलेलं ठेवायचं, कडक असं तेल होऊन द्यायचं. मीडियम किंवा हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जर थंड खूप तेल असेल आणि जर तुम्ही ते पीसेस ॲड केले तर तेल हे जास्त पिलं जातं त्या पीसेसमुळे आणि त्यामुळे काय होतं तर तेलकट होतात आपले चिकन 65 आणि क्रिस्पी पण बनत नाही. त्यासाठी चांगलं तेल कडून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला हे पीसेस ॲड करायचे आहेत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे तळून घ्यायचे आहेत. तळत आले की याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्तासुद्धा ॲड केलेला आहे. क्रिस्पी असा कढीपत्ता याच्याबरोबर खायला खूप छान लागतो किंवा तुम्ही ही मिरचीसुद्धा तळून खाऊ शकता. तर अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊन आपण हे चिकन 65चे पीसेस एकदम क्रिस्पी असे तयार होतात खायला. तर याच्यात तुम्ही फूड कलर देखील ॲड करू शकता, जेणेकरून अजून लाल कलर जर तुम्हाला हवा असेल, बाजारात कसा लाल कलरचे चिकन 65 अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी सगळ्या बॅचेसमध्ये हे तळून घेतलेलं आहे. मस्त असे क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. तर red chilli sauce, green chilli sauce किंवा टोमॅटो केचपबरोबर खायला खूप भन्नाट लागतात, मस्त लागतात खायला. नक्की ट्राय करून बघा. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.